नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आज आपण वर्षातील सर्वात महान असा उपवास आणि सर्वात श्रेष्ठ अशी पूजा आज करणार आहोत, महादेवांची पूजा. ही पूजा पार्वती मातेनं शिवप्राप्तीसाठी केलेली होती आणि त्यांना याच पूजेतून शिवप्राप्ती झाली होती. म्हणजे त्यांचा विवाह महादेव शंकराशी या उपवासाने झालेला होता. म्हणजे त्यांना महादेव हा उपवास केल्यानंतरच प्रसन्न झाले होते अशी मान्यता आहे. आणि हा उपवास आणि ही पूजाविधी एकदम साध्या पद्धतीत आहे आणि आपण शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. आणि चला तर मग आपण पाहूया या पूजेसाठी लागणारं साहित्य वगैरे सर्व इथे मी काढून ठेवलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी आपण पूजा करणार आहोत ती जागा अगोदर स्वच्छ झाडून पुसून घ्यायची. जर तुम्ही खाली मांडत असाल तर चौरंगावरती मांडून घ्या. इथे मुलं असल्यामुळे मी थोड्या उंचच पाठावरती पूजा मांडणार आहे, कारण मुलांचा हात तिथे जाऊ नये म्हणून आणि पूजेला म्हणजे पायही लागू नये म्हणून. खाली अगोदर स्वस्तिक वगैरे काढून घ्यायचं, म्हणजे त्या जागेचीही आपल्याला पूजा करायची आहे. आणि इथे सर्व हे साहित्य मी काढून घेतलेलं आहे. एका ताटामध्ये पंचामृत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कंटकारी जे फूल असतं ते व्हायचं आहे. आणि झाडांची 16 झाडांची पानं फुलं म्हणजे त्यामध्ये फुलांच्या पानाचाही समावेश करायचा आहे आणि फळांच्या पानाचाही समावेश करायचा आहे. असं मिळून आपल्याला 16 पानं इथे पाहिजे आहेत. म्हणजे वेगवेगळ्या आंब्याचे, पेरूचे, सीताफळाचे, परत केळीचे, तुम्हाला जेवढे फळांचे म्हणजे पानं भेटतील तेवढे घ्या आणि फुलांचेही जेवढे पानं भेटतील तेवढे घ्यायचे. सर्व मिळून 16 पानं झाले पाहिजेत, म्हणजे जितके भेटतील तितके घ्या. आणि आपण शक्यतो तो 16 पानं घेण्याचा प्रयत्न करू. आणि इथे एका ताटामध्ये मी फुलं, अगरबत्ती, परत ओटीचं सामान सर्व आहे, जसं की मेहंदी आणि जे देवीला आपण ओटी भरण्यासाठी जे सामान वापरतो ते फुलं, धूप, अगरबत्ती, तीळ, तांदूळ, मूग जे आपण शिवमूठ वाहतो ते सर्व घ्यायचं आहे. आणि इथे पाठावरती मी आता म्हणजे ज्या पाठावर पूजा करणार आहोत त्या पाठाची अगोदर आपण पूजा करून घ्यायची. त्याच्यावरती लाल कपडा मी असा अंथरलेला आहे. त्यावरती ज्यावरती आपल्याला शिवलिंग म्हणजे केळीच्या पानावरती पार्थिव शिवलिंग आपल्याला बनवायचा आहे. म्हणजे केळीचे पानं असतील तर घ्या, नसतील तर काही हरकत नाही. इकडे मला सहज मिळाले म्हणून मी घेतले आणि ते शुभही असतं म्हणून. मग आता इकडं मी पारंपरिक पद्धतीने जसं माझी आजी आई बनवायच्या त्या पद्धतीनंच मी नेहमी दरवर्षी पूजा करत असते. इथं सुरुवातीला आपण एका म्हणजे पार्वती मातेचं हे काढायचं आहे, वाळूने त्यांची मूर्ती काढायचं आहे. मी त्यांची मूर्ती काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर त्यांच्या सखीही आपल्याला इथे वाळूनेच बनवायचं आहे. ही वाळू जर समुद्रातली असेल तर खूपच पवित्र मानली जाते.
आणि माझ्याकडेही आहे वाळू, तुमच्याकडेही जर असेल तर त्याला अगोदर मी स्वच्छ धुवून वगैरे उन्हात सुकवायचं आणि त्याच्यानंतर मग त्याचं असं छान पवित्र शिवलिंग आपल्याला इथे तयार करायचं आहे. आणि पुराण कथेमध्ये आपल्याला माता पार्वती ही पूजा जंगलामध्ये जाऊन केलेली आहे असं म्हणजे त्याची कथा पण आहे की त्यांच्या मैत्रिणीने त्याला म्हणजे सखीने माता पार्वतीला घोर अरण्यात घेऊन गेल्या होत्या आणि तिथे ही तपश्चर्या त्या दोघी मिळून करत होत्या. म्हणून ही पूजा तसं तर मैत्रिणी मैत्रिणी मिळून किंवा सुहासनी सुहासनी मिळूनही करतात. आता इकडे गावाकडेही तसं म्हणजे आहे प्रथा अजूनही की सर्वजण एकत्र येऊनही पूजा करतात, रात्रभर जागरणही करतात. त्या पद्धतीने जमलं तर पार्वती मातेच्या सखीनं त्यांना अरण्यात घेऊन गेल्या होत्या, म्हणजेच त्यांचं हरण केलं होतं असं समजलं जातं. म्हणून याला हरितालिका व्रतही असे म्हणतात आणि पार्वती मातेला हरितालिका असेही म्हणतात. हे खास व्रत आपण पार्वती माता आणि शिवशंकरासाठी करत असतो. ह्या व्रतामुळेच तर शिव महादेव हे पार्वतीला प्रसन्न झाले होते आणि त्यानंतर त्यांचा विवाहही झाला होता आणि त्यांना महादेव प्राप्ती झाली होती. त्याच पद्धतीने आपल्यालाही म्हणजे आपलं सौख्य समृद्ध आणि आपलं सौभाग्य अखंड राहो हीच महादेवाच्या चरणी आपण प्रार्थना करायची असते. इथं अगोदर आपण सर्वप्रथम सुपारीचा मान गणपतीला द्यायचा असतो. विड्याच्या पाण्यावरती एक सुपारी ठेवायची, त्याला अक्षद हळदी कुंकू वाहून, फूल वाहून, दुर्वा वाहून त्यांची पूजा करून मग आपल्याला इकडे महादेवांची आणि माता पार्वतीची पण पूजा करायची आहे. इथे मी अगोदर पार्वती मातेची पूजा करून घेते, त्यानंतर आपल्याला महादेवाची पूजा करायची आहे. अशा पद्धतीनं मी इकडे शिवलिंगही बनवलेला आहे. आपल्याकडे जशी हे रेती म्हणजे हे असेल रेती वाळू त्या पद्धतीने आपण बनवू शकतो. इथे पार्थिवच शिवलिंग आपल्याला बनवायचं आहे, महत्त्वाचं म्हणजे तेच आहे. आणि इकडेही आता माता पार्वतीला हळदी कुंकू अक्षत वाहून फुलं वाहिलेलं आहे. इथे महादेवाला मी भस्म जे असतं आपल्याकडे ते वाहते आणि त्यानंतर मग जे आपण 16 पानं वगैरे घेतली होती ते वाहायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत करत आपल्याला हे वाहायचं आहे. आणि त्यानंतर आरती वगैरे कथा वाचन करायचं. कथा वाचन केल्यानंतर मग आरती करायचं आणि जो काही आपण म्हणजे नैवेद्य फळं वगैरे घेऊन 5 फळं किंवा कुठलेही एक फळ म्हणजे जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने महादेवाला प्रसाद दाखवायचा आहे महादेव आणि पार्वतींना. आणि या रीतीने आपण उपवास हे कंटकारी म्हणजे फळ आहे. कुठलंही काटेरी फळ महादेवाला न वाहता हे कंटकारी म्हणजे रानटी फूल आहे, हे फूल व्हायचं असतं हे आवर्जून. आणि त्यानंतर धोत्र्याचे फूल जर तुम्हाला भेटत असतील तुमच्या इकडे तर तेही वाहा. गावाकडे भेटतं, इकडे भेटत नाही. पण हे कंटकारी फूल जर तुम्हाला भेटलं फळ तर ते नक्की वाहा तुम्ही. याला फळ म्हणतात. आणि इकडं आणि महादेवाला दुर्वा आणि तुळस कधीच व्हायचं नाही. बाकीचं कुठलंही आपण वाहू शकतो, म्हणजे की ते पण झाडाचे आणि ह्याचेच पानं व्हायचे असतात, जसं की सीताफळ, पेरू, आंबा, त्याचबरोबर चिकू, लिंबू, म्हणजे जे काही आपण आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजे एक आरोग्यदायी जी फुलं आणि फळं आहेत तेच व्हायचं आहे इथे. आणि मस्त आगरडा वगैरे जे आपल्याला सहज मिळतं तेच असतं, काही इतकं टेन्शन घेण्यासारखं नाही. आणि लगेच भेटून जातं सर्व. 16 पानं म्हणजे काही इतकं जास्त हे नाही. देवाच्या सेवेसाठी जर आपण विचार केला ना तर पटकन सर्वच मिळून जातं. आमच्या इथे सर्वच आहेत खाली म्हणजे बागेमध्ये 16 पानं आणि मला पटकन म्हणजे सर्वच मिळाले आणि सर्व मिळून जास्त होत होते तसं तर, पण मी 16च पानं घेतले, कारण इथे सर्वच बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणि फुलांचेही पानं आहेत. आणि त्यानंतर पार्वती मातेची पण ओटी भरून घेते. जे काही शृंगाराचं साहित्य लागतं ते इथं घ्यायचं आहे आपल्याला. जसं की इथं मी ओटीचं सामान, त्याच्यामध्ये हे पण आहे ब्लाऊज, म्हणजे ते ओटीचं सामान मला दुकानामधून सर्वच व्यवस्थित भेटलं होतं, तेच मी घेतलं. टिकली, परत आपलं जे असतं कुंकुम, मेहंदी, बांगड्या, हे सर्व म्हणजे आपल्याला जे वापरायचं आहे तेही आपण मातेला वाहू शकतो. अशा पद्धतीने इकडं मी सर्व पूजा विधी करून घेतलेली आहे. फळांचा नैवेद्यही दाखवलेला आहे. आणि अशी छान इथं माझी पूजा संपन्न झालेली आहे. आणि याची उत्तरपूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी परत ज्या दिवशी गणपती बाप्पा येतात त्याच्या अगोदर आपल्याला ही पूजा काढून घ्यायची आहे. आणि हे नदीच्या पात्रामध्ये आपल्याला पूजेचं सर्व जे म्हणजे साहित्य आहे ते सोडून द्यायचं आहे. आणि अशी छान उत्तरपूजाही करून घ्यायची आणि महादेवांचा आशीर्वादही आपल्याला मिळो, तुम्हालाही मिळो, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि काही चुकलं असेल तर तेही सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.